डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा. ग्रंथालयातील तो ज्ञानाचा भुकेला एक अतृप्त आत्मा. हा अतृप्त आत्म्याचा एक अनुभव आहे जो माझ्या एका मित्राने, जो स्वतः एक इतिहास संशोधक आहे, त्याला एका जुन्या ग्रंथालयात आला होता. माझ्या मित्राचं नाव आदित्य आहे. तो एक तरुण आणि उत्कृष्ट इतिहास संशोधक आहे. त्याला भूताखेतांवर फारसा विश्वास नव्हता. तो नेहमी पुरावे, ऐतिहासिक नोंदी आणि तर्कावर विश्वास ठेवायचा. शहराच्या जुन्या भागात आदित्यला एक अतिशय स्वस्त आणि प्रशस्त जुना वाडा मिळाला. त्या वाड्यासोबतच एक मोठं पण पूर्णपणे धुळीने माखलेलं आणि दुर्लक्षित ग्रंथालयही होतं. आदित्यला इतिहासाची आणि जुन्या ग्रंथांची आवड असल्यामुळे त्याने तो वाडा विकत घेतला, विशेषतः त्या ग्रंथालयाच्या आकर्षणाने. त्याला वाटलं की जुन्या आणि दुर्मिळ ग्रंथांचा खजिना त्याला तिथे मिळेल. तो त्या वाड्यात राहायला आला आणि ग्रंथालयाची साफसफाई करायला लागला. सुरुवातीचे काही दिवस शांत गेले, पण काही दिवसांनी त्याला रात्रीच्या वेळी विचित्र विचित्र अनुभव येऊ लागले. विशेषतः ग्रंथालयाच्या एका कोपऱ्यातून, तिथे प्राचीन इतिहास आणि दुर्मिळ हस्तलिखांचे विभाग होते. तिथून त्याला नेहमी थंडगार वारं आल्यासारखं वाटायचं, जरी खिडक्या बंद असल्या तरी. आणि कधी कधी रात्रीच्या वेळी त्याला जुन्या पानांची पानांची सळसळ किंवा एखाद्या पुस्तकाचे पान आपोआप पलटल्याचा आवाज ऐकू यायचा. आदित्यला वाटायचं, कदाचित जुनी इमारत आहे, वाऱ्याने किंवा उंदरांनी आवाज होत असेल. पण हळूहळू हे प्रकार वाढू लागले. कधी कधी ग्रंथालयात कुणीच नसताना अचानक एखादं पुस्तक खाली पडायचं. अनेकदा काही विशिष्ट विषयांवरील, उदाहरण प्राचीन भारतीय इतिहास, लुप्त झालेल्या लिपी यांचीच पुस्तके खाली पडायची. आदित्यने त्यांची नोंद घ्यायला सुरुवात केली, पण त्याला कोणताही पॅटर्न सापडला नाही.
एकदा रात्री तो उशिरापर्यंत ग्रंथालयात काम करत होता. तो एका दुर्मिळ हस्तलिखितावर अभ्यास करत होता. त्याला अचानक त्याच्या अगदी बाजूच्या शेल्फमधून एक अत्यंत जुनं आणि जाड पुस्तक धप आवाज करत खाली पडलं. आदित्य चमकला. त्याने ते पुस्तक उचललं. ते प्राचीन भारताच्या हरवलेल्या सभ्यतेबद्दल होतं. त्याने ते बाजूला ठेवलं आणि पुन्हा आपल्या कामात लक्ष दिलं. थोड्या वेळाने त्याला पुन्हा एक पुस्तक खाली पडल्याचा आवाज आला. यावेळी ते त्याच्या बाजूच्या शेल्फमधून पडलं. हे पुस्तक सिंधू संस्कृतीच्या अज्ञात लिपींबद्दल होतं. आदित्यला आता खरंच काहीतरी विचित्र वाटू लागलं. त्याने जुन्या मालकाकडून त्या वाड्याच्या इतिहासाची माहिती घेतली. जुन्या मालकाने सांगितलं की त्या घरात पूर्वी एक अत्यंत विद्वान आणि एकनिष्ठ इतिहास संशोधक राहत होते, भटकर काका. त्यांना प्राचीन इतिहासाची आणि विशेषतः एका हरवलेल्या लिपीची खूप आवड होती. त्यांनी आयुष्यभर त्या लिपीचा खूप अभ्यास केला आणि एका महत्त्वपूर्ण शोधाच्या अगदी जवळ असतानाच त्यांचा अचानक मृत्यू झाला. ते आपल्या आयुष्यातील सर्वात मोठं संशोधन पूर्ण करू शकले नाहीत. त्यामुळे त्यांचा आत्मा आजही त्या ग्रंथालयात भटकतो असं काही लोक म्हणायचे. आदित्यने हे ऐकून विचार केला, म्हणजे तो ज्ञानाचा भुकेला आत्मा अजूनही इथेच आहे आणि तो मला काहीतरी सांगू इच्छितोय. त्या रात्रीपासून आदित्यने त्या पडलेल्या पुस्तकांवर लक्ष केंद्रित केलं. त्याला एक विचार सुचला, कदाचित भटकर काका मला काहीतरी सांगू इच्छित आहेत. तो पडलेल्या पुस्तकांची, त्यांच्या पानांची नोंद घेऊ लागला. त्याला असं जाणवलं की जी पुस्तके पडत होती ती एका विशिष्ट क्रमाने होती आणि त्यातून एका विशिष्ट दिशेने, एका विशिष्ट शोधाकडे निर्देश मिळत होता. जसा जसा आदित्य भटकर काकांच्या अपूर्ण संशोधनाला पुन्हा एकत्र जोडण्याचा प्रयत्न करत होता, तसतसा ग्रंथालयातील थंडगारपणा कमी होत असल्याचं त्याला जाणवलं. त्याला काही वेळा त्याच्या पाठीमागे, त्याच्या कामावर कुणीतरी अदृश्यपणे लक्ष ठेवून असल्यासारखं वाटायचं. त्याला एक प्रकारची शांत आणि सकारात्मक ऊर्जा जाणवू लागली. जणू काही तुम्ही योग्य मार्गावर आहात असं कोणीतरी त्याला सांगत आहे.
आदित्यने अनेक महिने त्या अपूर्ण संशोधनावर काम केलं. त्याने भटकर काकांच्या काही जुन्या अस्पष्ट नोंदी आणि अर्धवट अनुवादित केलेली हस्तलिखिते शोधून काढली. आणि एका दिवशी ग्रंथालयाच्या सर्वात जुन्या आणि धूळ साचलेल्या कोपऱ्यात, जिथे एक लाकडी कपाट भिंतीत अर्धवट दडलेलं होतं, तिथे त्याला भटकर काकांची एक लहान गुप्त डायरी आणि एक गुंडाळी मिळाली. ती गुंडाळी भटकर काकांनी शोधलेली, पण प्रकाशित न झालेली हरवलेली लिपी आणि तिच्या अर्थाविषयीची होती. जेव्हा आदित्यने ती लिपी आणि तिचा अर्थ समजून घेतला आणि भटकर काकांचं स्वप्न पूर्ण केलं, तेव्हा त्याला ग्रंथालयात एक प्रचंड शांतता आणि समाधान जाणवलं. त्याला असं वाटलं जणू कोणीतरी त्याच्या कपाळावर मायेने हात ठेवून धन्यवाद म्हटलं आणि मग एक दीर्घ शांत श्वास घेऊन ते अदृश्य झालं. ग्रंथालयातील ते थंडगार वारं पूर्णपणे नाहीसं झालं आणि पानांच्या सळसळण्याचा आवाजही थांबला. आदित्यने भटकर काकांचं ते संशोधन पूर्ण केलं, त्यात आपलीही भर घातली आणि ते एका नामांकित शोधपत्रिकेत प्रकाशित केलं. त्याने त्यात भटकर काकांच्या कार्याला पूर्ण श्रेय दिलं. तो अनुभव आदित्यच्या मनात कायमचं घर करून राहिला. त्याला समजलं की काही आत्मे अतृप्त असतात, कारण त्यांची इच्छा किंवा स्वप्न अपूर्ण राहिलेली असतात आणि जेव्हा ती पूर्ण होतात तेव्हा त्यांना खऱ्या अर्थाने शांती मिळते. भटकर काकांना त्यांच्या ज्ञानाचा वारसा जगासमोर आणायचा होता आणि आदित्यच्या मदतीने त्यांना ती शांती मिळाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की ग्रंथालयातील तो ज्ञानाचा भुकेला एक अतृप्त आत्मा ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.